ऋग्वेद चिल्ड्रन रिलीफ फंडाचे कार्य आता शाहूवाडीतही. बालक पालकांचे व्यासपीठ ठरलेल्या आजरेकरांच्या ऋग्वेद मासिक संस्थेची झेप. शिक्षणापासून दुरावणाऱ्यांना करताहेत सर्वस्तरीय मदत.
आजरा तालुक्यातील चैतन्य सृजन आणि सेवा संस्था या शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या संस्थेचे शालेय मुलांना सर्वस्तरीय शैक्षणिक मदत करण्याचं काम आता शाहूवाडी तालुक्यात पोहोचलंय. आजरा, चंदगड, गडहिंग्लजसह कोकणापर्यंत चिल्ड्रन रिलीफ फंड पोहोचवणारी ही संस्था आता शाहूवाडी तालुक्यातही पोहोचली आहे. एका विशेष कार्यक्रमात ऋग्वेद संस्थेनं ही मदत गरजू विद्यार्थ्यांना पोहोचवली आहे. या पार्श्वभूमीवर आजरेकरांच्या ऋग्वेद चिल्ड्रन रिलीफ फंडाचे कार्य आता शाहूवाडीतही पोहोचलंय. चैतन्य सृजन आणि सेवा मार्फत बालक आणि पालकांचं व्यासपीठ ठरलेलं मासिक ऋग्वेद एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून सुरू झालं. यातीलच एक उपक्रम म्हणून ऋग्वेद चिल्ड्रन रिलीफ फंडाची स्थापना दोन हजार दहा मध्ये झाली. यातून अल्पमूल्य किमतीतील पुस्तकं प्रकाशित होतात. त्याचबरोबर आर्थिक विवंचनेमुळे शिक्षणामध्ये अडथळे निर्माण होऊन शिक्षणापासून दूर होणाऱ्या विद्यार्थ्यांना, अनाथ विद्यार्थ्यांना आणि दुर्गम डोंगराळ भागातील धनगरवाडे, लमाण वसाहतीमधील शाळांमधील विद्यार्थ्यांना दरवर्षी शाळेच्या प्रथम दिवशीच शैक्षणिक साहित्य पुरवण्याचं महत्त्वाचं कार्य ही संस्था दोन हजार अकरा पासून करत आली आहे. आतापर्यंत हे कार्य आजरा, गडहिंग्लज, चंदगड आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काही भागापर्यंत मर्यादित होतं, परंतु मासिक ऋग्वेदचे संपादक आणि राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित शिक्षक सुनील सुतार हे पदोन्नतीनं शाहूवाडी तालुक्यात कार्यरत झाले आहेत. त्यामुळे या तालुक्यातील म्हाळसवडे आणि सुकामाळ येथील दोन धनगरवाड्यांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचा लाभ या शैक्षणिक वर्षी ऋग्वेद रिलीफ मार्फत देण्यात आला. या प्रसंगी तिथल्या गटशिक्षण अधिकारी डॉक्टर विश्वास सुतार, सुनील सुतार यांनी मनोगत व्यक्त केली. या शैक्षणिक साहित्य वितरणाच्या निमित्तानं शिक्षण विस्तार अधिकारी सदाशिव थोरात, केंद्रप्रमुख प्रकाश काळे, शिवराम मावची, गोपाळ जगताप, कमलाकर मामा, लाभार्थी शाळेचे शिक्षक आणि विद्यार्थी या निमित्तानं उपस्थित होते. मुख्याध्यापक श्री कोकाटे यांनी आभार व्यक्त केलं.